आमच्या या सिम्प्लेक्सच्या महिला आपल्या टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करतायत, कारण क्लस्टर डेव्हलपमेंटचं संपूर्ण डाकेट मुख्यमंत्री साहेबांना मी दिलेलं आहे. धन्यवाद.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो. खऱ्या अर्थानं माथाडी आणि मराठा, अरे फटाके बंद करा रे बाबा, आवाज येत नाही, फटाके बंद करायला सांगा. माथाडी आणि मराठा यांच्याकरता आपलं संपूर्ण जीवन ज्यांनी दिलं ते स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांना विनम्र आदरांजली अर्पित करतो. आजच्या या कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित राज्याचे महसूल आणि कृषी मंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील, विशेषत्वाने उपस्थित असलेल्या आमच्या आईसाहेब आमदार मंदाताई म्हात्रे, आमदार प्रवीण दरेकर, आमदार प्रसाद लाड, आमदार शशिकांत शिंदे, आमदार निरंजन डावखरे, विजयजी चौगुले, संजयजी पवार, गुलाबराव जगताप, बाळासाहेब पाटील, रामचंद्र घरत, आजचे उत्सवमूर्ती ज्यांचा आज जन्मदिवस आहे ते माथाडी समाजाचे नेते अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष, कॅबिनेट दर्जा असलेले आमचे मित्र श्री नरेंद्र पाटील, सौवहिनी, या ठिकाणी मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित माझ्या सर्व भगिनी आणि बंधूंनो, खरं तर आपल्या सगळ्यांच्या वतीनं सर्वात पहिले मी नरेंद्र पाटलांना जन्मदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि आई जगदंबेला, आई भवानीला मी प्रार्थना करतो की त्यांना उदंड आयुष्य मिळावं आणि माथाडी कामगारांकरता आणि मराठा तरुणांकरता जो वसा त्यांनी घेतलाय तो पूर्ण करण्याची सगळी शक्ती आई जगदंबेनं, आई भवानीनं त्यांना द्यावी, अशा प्रकारची आपल्या सगळ्यांच्या वतीनं या ठिकाणी आई जगदंबेला आणि आई भवानीला मी प्रार्थना करतो. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने खरं तर आपण बघितलं तर आमच्या माथाडींचे जे प्रश्न आहेत या प्रश्नांच्या संदर्भात अत्यंत आग्रही भूमिका हे नरेंद्रजी मांडत असतात. ज्यावेळी आम्ही सत्तेमध्ये आलो त्यावेळी एक चित्र असं तयार करण्यात आलं होतं की हे सरकार माथाडींना उद्ध्वस्त करेल, हे सरकार माथाडींना त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं न्याय देणार नाही. आणि सुरुवातीला ज्यावेळेस नरेंद्र पाटील पहिल्यांदा मला भेटले तर त्यांच्याही मनामध्ये काही संभ्रम होता आणि ते मला सांगू इच्छित होते की माथाडी ही चळवळ अत्यंत महत्त्वाची आहे आणि त्यामुळे ती टिकली पाहिजे. मी त्याच वेळी त्यांना सांगितलं होतं की नरेंद्रजी, वाटेल ते झालं तरी माथाडी चळवळीला आम्ही धक्का लागू देणार नाही, ही चळवळ समृद्ध झाली पाहिजे. आम्ही कारवाई जर करू तर माथाडीच्या नावाने ज्यांनी दुकान मांडलाय, सामान्य माथाडी कामगाराला वेठीस धरून जे लोक त्या ठिकाणी तोडफोडी करतात, दुकान मांडतात, ब्लॅकमेल करतात, खोटे लायसन्सेस तयार करतात, अशा लोकांना मात्र कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही सोडणार नाही आणि म्हणून आपण काळजी करू नका. आणि शेवटी माणूस बोलतो आणि काय करतो याच्यावर भविष्य अवलंबून असतं. त्यानंतर जेवढे वेळा आमच्याकडे माथाडी कामगारांचे प्रश्न घेऊन नरेंद्र पाटील आले, मला या ठिकाणी सांगताना आनंद वाटतो की प्रत्येक वेळी त्यातनं मार्ग काढून माथाडी कामगारांना न्याय देण्याचं काम हे आपल्या सरकारनं केलं. परवाचा जो उल्लेख नरेंद्र पाटलांनी केला, खरं म्हणजे आपली जी काही नवी मुंबईची कृषी उत्पन्न बाजार समिती आहे, केंद्र सरकारने नॅशनल मार्केटचा जो कायदा आणला तो कायदा आपण स्वीकारण्याचा निर्णय केला आणि तो कायदा स्वीकारत असताना आपण खालच्या सभागृहात त्याचं बिल देखील मंजूर केलं आणि ते वरच्या सभागृहात मंजूर होणार तेवढ्यात आमच्याकडे नरेंद्रजी आले आणि त्यांनी सांगितलं की साहेब, हा कायदा तुम्हाला नॅशनल मार्केट करायचा आहे ठीक आहे, पण याच्यामध्ये माथाडींवर कुठेतरी अन्याय होतोय आणि त्यामुळे हा तात्काळ थांबवला पाहिजे, माथाडींचा काही सहभागच याच्यामध्ये नाही आहे. आणि मग त्यावेळी आमची चर्चा आली, शशिकांतजी देखील होते आणि मी तात्काळ आमचे जे पणन मंत्री आहेत त्या पणन मंत्र्यांना दादांनी आणि मी दोघांनी बोलवलं आणि मी त्यांना सांगितलं की तुम्ही वरच्या सभागृहात पत्र देऊन हा कायदा परत घ्या, चर्चा करून जोपर्यंत आमच्या माथाडी कामगारांचं समाधान होत नाही तोपर्यंत आपल्याला हा कायदा रेटायचा नाही आहे. आपल्याला नॅशनल मार्केट जरूर तयार करायचं आहे, आपल्याला शेतकऱ्यांकरता व्यवस्था जरूर करायची आहे, पण आपण एका घटकाला करायचं दुसऱ्या घटकाला उद्ध्वस्त करायचं असं करू शकत नाही. शेतकरीही जिंकले पाहिजेत आणि माथाडी जिंकले पाहिजेत, अशा प्रकारची व्यवस्था आपण उभी करू. आणि मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या इतिहासातली पहिली घटना आहे की सरकारनं खालच्या सभागृहामध्ये कायदा मंजूर केला असताना वरच्या सभागृहात स्वतः सरकारनं पत्र देऊन तो कायदा परत घेतला आणि आता आम्ही त्या संदर्भातली समिती तयार केली आणि चर्चा करून हे सगळे निर्णय आम्ही या ठिकाणी करणार आहोत. आणि म्हणून आमचं कमिटमेंट आहे माथाडी कामगारांच्या संदर्भात. बघा, खूप स्थित्यंतर होत आहेत, खूप गोष्टी बदलत आहेत, नवनवीन कायदे तयार होत आहेत, नवनवीन त्या ठिकाणी समित्या तयार होत आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे रिपोर्ट्स आहेत, केंद्र सरकारचे आहेत. त्यामुळे निर्णय घेत असताना त्या निर्णयांमध्ये काही कॉम्प्लेक्सिटी तयार होते, पण ही तयार झाल्यानंतर ती दूर करायची आणि त्यातनं माथाडी कामगारांना प्रोटेक्ट करायचं हाच प्रयत्न सातत्याने आम्ही केला असल्यामुळे मी पुन्हा एकदा नरेंद्रजी आपल्याला, शशिकांतजी आपल्याला विश्वास देतो, हे सरकार माथाडी कामगारांच्या पाठीशी गेले चार वर्ष खंबीरपणे उभं आहे आणि भविष्यात देखील अतिशय ताकदीनं माथाडी कामगारांच्या पाठीशी आम्ही उभं राहू. कुठल्याही परिस्थितीत त्यांच्यावर आम्ही अन्याय जो आहे तो होऊ देणार नाही. आज खरं म्हणजे काही मागण्या देखील या निमित्ताने आपल्या आहेत, विशेषतः माथाडी कामगारांच्या घरांचा जो प्रश्न आहे आणि वडाळ्याचा प्रश्न आहे, आपण त्यातनं मार्ग काढला. दादांनी आता त्याला मला असं वाटतं अंतिम मान्यता देखील दिलेली आहे. आजच मला वाटतं त्याची मान्यता देऊनच दादा त्या ठिकाणी आले आहेत, त्यामुळे आता त्यातला प्रश्न संपलेला आहे. आणि वडाळ्याचा जो प्रश्न इतका कॉम्प्लिकेटेड होता, एका बैठकीत आम्ही तो संपवला. मार्ग काढायचं ठरवलं. बघा, सरकार असं असतं की सरकारमध्ये हत्ती जातो आणि शेपूट अडकतं, पण मार्ग जर काढायचा ठरवला तर हत्ती काढता येतो, शेपूटही काढता येतं. आपल्याला सकारात्मक काम करायचं आहे, समाजाकरता काम करायचं आहे, सामान्य माणसाकरता काम करायचं आहे, तर या सगळ्या गोष्टी आपल्याला निश्चितपणे करता येतात. आणि म्हणून आम्ही त्याचा तर निर्णय घेतलाच, पण यासोबत या नवी मुंबईमध्ये सिडकोच्या घरांची निर्मिती आपण सुरू केली. पहिल्या पन्नास हजार घरांमध्ये आपण सव्वीसशे घरं ही आपल्या माथाडी कामगारांकरता राखीव ठेवली आणि आता पुन्हा पाच हजार घरांचा निर्णय आम्ही घेतला, त्यामध्ये पन्नास हजार घरांचा, त्यात पाच हजार घरं ही माथाडी कामगारांकरता आता आम्ही राखीव ठेवलेली आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ही आता एक लाख घरं तयार होणार आहेत. या एक लाख घरांमध्ये, आणि हे काही कधीतरी भविष्यात होणारं काम नाही आहे. पहिल्या टप्प्याचं काम आम्ही सुरू केलं, दुसऱ्या टप्प्याचं काम पुढच्या दोन महिन्यात आम्ही सुरू करू आणि एका निश्चित कालावधीमध्ये आम्ही हे बांधून त्या ठिकाणी पूर्ण करणार आहोत. त्यामुळे त्यामध्ये देखील आमच्या माथाडी कामगारांना ती घरं मिळणार आहेत आणि चांगल्या प्रकारे त्यांना या ठिकाणी राहण्याची सोय देखील आपण करणार आहोत. आणि या सिम्प्लेक्सच्या संदर्भात देखील जो मुद्दा नरेंद्रजी आपण मांडलेला आहे, खरोखर या ठिकाणी आपण मांडलेली अडचण ही जेन्युइन आहे आणि म्हणून मी राज्य सरकार, सिडको आणि इथलं प्राधिकरण या सगळ्यांची चर्चा करून याच्या रिडेव्हलपमेंट करता क्लस्टर अप्रोचने याचं रिडेव्हलपमेंट कसं करता येईल या संदर्भात निश्चित आपण निर्णय घेऊ, जेणेकरून त्या काळच्या परिस्थितीप्रमाणे ते बांधले गेले, पण आता परिस्थिती बदलली आहे. आपल्याला माहिती आहे एकेकाळी मुंबईत चाळी होत्या, तेच बिल्डिंगा होत्या, लोक अतिशय छोट्या छोट्या त्या ठिकाणी खुराड्यामध्ये राहायचे. आता आपण बीडीडी चाळीचा निर्णय घेतला तर बीडीडी चाळीमध्ये एकशे साठ चौरस फुटामध्ये राहणारा तो आमचा गिरणी कामगार असेल, पोलीसवाला असेल, त्याला आपण बीडीडी चाळीचं पूर्ण रिडेव्हलपमेंट करून जवळजवळ चारशे साडेचार काही केसेसमध्ये तर पाचशे स्क्वेअर फुटापर्यंत आपण त्यांना त्या ठिकाणी त्यांचं मालकी हक्काचं घर देतो आहे. या सरकारमध्ये सातत्याने निर्णय घेत असताना आम्ही हा प्रयत्न केला की त्या त्या काळामध्ये ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे किंवा त्या काळाच्या परिस्थिती अनुरूप त्यांना जे काही मिळालं त्यापेक्षा चांगलंच मिळालं पाहिजे. आणि म्हणून मी आपल्याला देखील आश्वासित करतो की लवकरच याची बैठक मी लावतो आणि या सिम्प्लेक्सच्या संदर्भातला जो निर्णय आहे हा निर्णय देखील आपण या ठिकाणी जरूर करून घेऊ. सिडकोच्या आपण हॉस्पिटल प्लॉटच्या संदर्भातला जो विषय या ठिकाणी मांडलेला आहे, जरूर त्याही संदर्भातली कारवाई आपण करू. आपल्याला माहिती आहे सिडकोचा कायदा थोडा क्लिष्ट आहे आणि त्या कायद्यामध्ये आपल्याला टेंडर काढल्याशिवाय कोणाला देता येत नाही, पण तरी देखील आपण माथाडी कामगारांकरता काही त्याच्यात तरतूद करून आणि त्या माध्यमातून आपण या कायद्यातनं मार्ग काढून कशा प्रकारे हा जो प्लॉट माथाडी कामगारांच्या हॉस्पिटलकरता द्यायचा आहे, मला तत्वतः हे मान्यच आहे. आता फक्त कायदेशीर मार्ग त्यातनं आपल्याला बघावा लागेल, तो कायदेशीर मार्ग हा निश्चितपणे आपण काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी करू. खरं म्हणजे हे सगळं बोलत असताना जर मी या ठिकाणी मंदाताईंच्या प्रश्नावर उत्तर दिलं नाही तर मला त्या काही नवी मुंबईतनं परत जाऊ देणार नाही आणि त्यामुळे मंदाताई या खरोखर अत्यंत संघर्ष करणाऱ्या, मंदाताईंचा मी एक स्वभाव बघितला की सामान्य माणसाकरता टोकाचा संघर्ष करणाऱ्या आमच्या ताई आहेत आणि त्यामुळे मुंबईत नव्या मुंबईतले जे विस्तारित गावठाण आहेत या संदर्भात एक निर्णय आपण घेतला, पण त्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याकरता त्याचं सिटी सर्वे सर्वेक्षण करणं अत्यंत आवश्यक आहे. त्यांनी मला आजच लक्षात आणून दिलं की याची आपण जरी आदेश दिले असले तरी याला टेंडर काढून सर्वेक्षण करणं याला तीन चार महिने निघून जातील आणि मग आचारसंहितेत वगैरे याला डिले होईल. आणि म्हणून ताईंनी मला मागणी केली की सिडकोच्या माध्यमातून हे सर्वेक्षण तुम्ही तात्काळ करा. मी येता येता गाडीमध्ये सिडकोच्या एमडीशी बोललो, त्यांनी त्याला मान्यता दिली आहे. त्यामुळे आता हे सर्वेक्षण आपण तात्काळ करून हा जो काही आपला गावठाणाचं सिटी सर्वेक्षण करून त्या संदर्भातली आपली जी नवीन स्कीम आहे क्लस्टरची आणि घरांची ती त्याला लागू करण्याचं काम हे देखील आपण एका निश्चित वेळेमध्ये या ठिकाणी निश्चितपणे करणार आहोत. या निमित्ताने खरं म्हणजे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचं अध्यक्षपद हे आपण नरेंद्रजींना दिलं आणि मला एक गोष्टीचा आनंद आहे, नरेंद्रजी असतील, पवारजी असतील, या लोकांनी अतिशय चांगलं काम त्या ठिकाणी सुरू केलं आहे. इतके मगाशी शशिकांतजींनी उल्लेख केलाय, खरं आहे, इतक्या गावोगावी ते फिरले, प्रत्येक जिल्ह्यामध्ये फिरले आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात आता या महामंडळाला त्यांनी चालना दिली आहे. बघा, वीस निर्णय केला, जे जे पाहिजे ते सगळे निर्णय आपण या ठिकाणी केले आहेत. हे खरं आहे की बँका थोडे त्रास देतात, पण प्रत्येक वेळी आपण त्या बँकेला देखील वठणीवर आणण्याचं काम करतो आणि त्यातनं आमच्या तरुणांना ते कर्ज मिळालं पाहिजे असा प्रयत्न आपला असतो. मी या निमित्ताने एक आव्हान करू इच्छितो. पन्नास एक संघटना काम करत असतात आणि त्या पन्नास एक संघटना आम्हाला याकरता भेटतात की अहो ते महामंडळामध्ये कर्ज प्रकरणं झाले नाही आहेत. मी त्यांना सगळ्यांना सांगतो की तुम्ही फक्त आमच्या कम्प्युटरवरचा डेटा आम्हाला आणून देऊ नका. समाजाकरता काम करायचं आहे ना, या प्रत्येक संघटनेने एवढं जरी ठरवलं की पाच बँकांमध्ये आम्ही जाऊ आणि त्या पाच बँकांमध्ये जाऊन त्यांना आम्ही जाब विचारू की बाबा रे आमचे कर्ज प्रकरण का झाले नाही, तर दादांनी सांगितलेले बत्तीस हजार प्रकरणं तीन महिन्यामध्ये या ठिकाणी पूर्ण होतील. समाजामध्ये काम करत असताना नुसती बोटं दाखवायची नसतात, प्रश्न विचारायचे नसतात. प्रश्न तर आमच्या समोर अनेक आले ना. इतक्या वर्षामध्ये ही सगळी प्रश्न आल्यानंतर त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आम्ही शोधलं. आज मराठा आरक्षणासारखा ज्वलंत प्रश्न म्हणजे खरं तर मी असं म्हणेल की आपण अण्णासाहेब पाटलांना अनेक वेळा आदरांजली श्रद्धांजली दिली, पण खरी श्रद्धांजली काय होती? खरी श्रद्धांजली ज्या दिवशी आपण मराठा समाजाला आरक्षण दिलं ती आपली खरी श्रद्धांजली अण्णासाहेब पाटलांना होती, की ज्यांनी खऱ्या अर्थानं आपलं जीवन त्याच्याकरता दिलं. आणि म्हणून मला असं वाटतं की मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात देखील खूप अडचणी आमच्यासमोर आल्या. अजूनही लोक अडचणी तयार करतात. अनेक लोकांना असं वाटतंय टिकू नये, पन्नास पन्नास साठ साठ लोक गेले आहेत, पण आम्ही देखील न्यायालयात त्याचा लढा लढू. शेवटी ही जी काही लढाई आहे ही लढाई खऱ्या अर्थानं समाजाकरता आहे. आणि मला आनंद आहे की आज ओबीसी समाज असेल, मराठा समाज असेल, एस सी एस टी समाज असेल, प्रत्येक समाजाला, आणि आता तर माननीय पंतप्रधानांनी ओपन समाजाला देखील या ठिकाणी न्याय दिला आहे. आणि त्या माध्यमातून सगळ्या समाजांना एकत्रित ठेवून, समाजा समाजात दुही निर्माण करायची नाही आहे, त्यांना एकत्रित ठेवून त्या ठिकाणी काम करायचं आहे. आणि मी पुन्हा एकदा दाव्यानं सांगतो, मराठा समाजाकरता जेवढे निर्णय या सरकारनं घेतले यापूर्वी कधी ते निर्णय झाले नाहीत आणि कुठलाही निर्णय अधांतरी नाही आहे. प्रत्येक निर्णय घेतल्यानंतर त्याला आवश्यक ते बजेट दिलं, त्याला आवश्यक त्या योजना तयार केल्या, मुलांच्या स्कॉलरशिपचा प्रश्न असेल पाच पाचशे कोटी रुपये स्कॉलरशिपवर आपण त्या ठिकाणी दिले. त्यामुळे मला असं वाटतं की आता एवढं सगळं आपण सातत्याने करतोय, पण नरेंद्रजी मगाशी तुम्ही खंत व्यक्त केली की काही लोक तुम्हाला फोन करतात, उलटसुलट बोलतात, त्याची काळजी करायची नाही. राजकारणामध्ये काम करत असताना, समाजामध्ये काम करत असताना आपली जी भूमिका आहे ती शंकराची भूमिका आहे.
जे अमृत आहे ते इतरांना द्यायचं आणि जे विष आहे ते आपण प्यायचं. मी गेले चार वर्ष हेच काम करतोय. इतकं विष प्यायलो आहे की आता माझ्यावर विषाचा परिणामच होत नाही. विष आपण पीत जायचं आणि अमृत लोकांना देत जायचं. मला असं वाटतं त्यातनंच आपल्याला आशीर्वाद मिळतात आणि आपल्या हातून चांगलं काम होतं. आणि मी विश्वासानं सांगतो की तुम्ही हा जो वसा घेतलेला आहे, आम्ही तुमच्या पाठीशी उभो आहोत. आणि तुम्ही मगाशी म्हणालात भारतीय जनता पार्टी वगैरे, तुम्ही आहातच आमच्यासोबत, तुम्ही आता मनाने आमच्यासोबत आहे, तो प्रश्न नाही आहे. आणि मी तर तुम्हाला पहिल्या दिवशी सांगितलं, तुम्ही ज्या दिवशी माझ्याकडे आलात त्या दिवशी तुमच्या मनामध्ये ही शंका होती की मुख्यमंत्र्यांच्या मनात काही राजकीय डाव आहे का किंवा काही त्यांना, मी तुम्हाला त्या दिवशीच सांगितलं होतं की तुमची संघटना, तुमचे लोक तुम्ही सोबत ठेवा, त्यांना न्याय द्या. आमचं काय राजकारण आहे आम्ही पाहून घेऊ, तुमच्या संघटनेत आम्हाला राजकारण आणायचं नाही आहे. तुमची संघटना तुम्ही योग्य प्रकारे चालवा, बाकी राजकीय दृष्ट्या तुम्ही आता दुसरीकडे जाणार कुठे आहात? आता आपली मनच जुळली आहे, त्याच्यामुळे तो विषयच संपलाय. आता आपण मनाने एक आहोत, म्हणजे एकदा आत्मा एक झाला आणि मन एक झालं तर दुसरीकडे जाण्याचा काही प्रश्न नाही आहे. त्यामुळे काही तुम्ही त्याची काळजी करू नका. तुम्ही आमच्या सोबत आहात, आम्हाला ते शंभर टक्के माहिती आहे. दादांनी ज्याप्रमाणे सांगितलं काही अडचणीचं कारण नाही आहे. असंच चांगलं काम करत राहा, माथाडींना न्याय देत राहा आणि माथाडींना न्याय देण्याकरता तुमच्या पाठीशी खंबीरपणे आणि ताकदीनं आम्ही उभं राहू, एवढंच आजच्या निमित्ताने सांगतो. पुन्हा एकदा तुमचं अभिष्ट चिंतन करतो आणि ईश्वराने तुम्हाला खूप शक्ती द्यावी आणि शेवटच्या माणसाला न्याय देण्याची ही तुमची जी तळमळ आहे, <clears throat> म्हणजे मी खरंच सांगतो, एवढा तळमळीचा माणूस आहे की हा व्यथित होतो. हा व्यक्ती मी बघितलं अनेक वेळा राजकारणामध्ये निर्णय घेत असताना निर्णय कधी कमी अधिक होतात, पण माथाडींच्या संदर्भातल्या निर्णयामध्ये एका मिनिटाचा जरी डिले झाला तरी देखील एवढा कळवळून उठणारा हा एक तरुण नेता मी बघितला की ज्याच्या मनामध्ये खरोखर संवेदना आहे. ती संवेदना जागृत ठेवा आणि अशाच प्रकारे समाजाची सेवा तुम्ही करत राहा, एवढीच आपल्याला या निमित्ताने मी शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा आमच्या सगळ्यांच्या वतीनं तुम्हाला शुभेच्छा देऊन माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.